हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? ठीकच असेल, असायलाच पाहिजे. आणि मी तुमचं माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत करत आहे. तर आज झालं असं की अमूल्याच्या बाबांनी आणलेलं होतं dragon fruit. तर त्यासाठी ना अमूल्या फोर्स करत होती, तिला खायचं आहे म्हणून, आणि मी पण हे फर्स्ट टाईम खात आहे. तर सो बघूया आजचं रुटीन काय आहे तर माझं. आणि इथे ना पहिल्यांदा मी अमूल्याला dragon देत आहे, कारण ती पण खायला उत्सुक आहे आणि तेवढीच मी पण आहे, कारण मी पण हे फर्स्ट टाईम खात आहे. कारण मी कधी खाल्ले आणलेलं आहे भरपूर वेळा, पण मी कधी खाल्लेलं नाही आणि ट्रायसुद्धा केलेलं नाही आहे. तर सो आता मी ते कट करणार आहे आणि कट केल्यानंतर बघू ते dragon कसं लागते. तर dragon नाही, dragon fruit. तर आता मी हे आता मला हे कट कर कसं करायचं ते आता बघते. कट असं करावं लागेल, ते त्याचे साल काढावं लागेल पूर्ण कट. आणि आता अमूल्या जेवढी उत्सुक आहे ना ते खायसाठी, तेवढी मी सुद्धा आहे. <laughs> कारण जे आपण पहिल्यांदा गोष्ट काही करत असेल ना, तर सगळ्या गोष्टीची उत्सुकता पहिल्यांदा राहतं आणि नंतर मग काही होत नाही. तो जाऊ द्या. अमूल्या बघ ग कसं आहे तर हे बघ कसं आहे,
छान आहे.
छान आहे. खायचंच तर आहे तू. मला पहिल्यांदा कट तर करू दे, ते पूर्ण काढू तर दे. हे जे आहे ना पिंक पिंक कलर,
हं?
हे पिंक कलर जे आहे ना बाळा, हे पिंक कलर मला पहिल्यांदा काढायचं आहे. तर हे बघ मी पिंक कलर काढत आहे. मग आपण यामधलं आतमधलं खाऊ. हां आहा, तर सो बघू आता कसं लागते हे dragon fruit. याचे आपण ना छोटे छोटे असे छान असे पीसेस करून घेऊ. हां घे बरं, ट्राय कर बरं अमूल्या.
याच्यात बी आहे.
अमूल्या तर थुकलेली आहे, तर तिला काही आवडलेलं वाटत नाही. बघ ना छान आहे ना, स्वीट राहतं ना. आणि याच्यामध्ये खूप सारं हे राहतं, विटॅमिन राहतं, प्रोटीन राहतं, खूप छान आहे शरीरासाठी. अरे हे तीळ आहे बाळा, ब्लॅकवाली तीळ आहे, बी नाही आहे ते त्याचे. तिळाचे लड्डू खातो ना आपण, ते तीळ आहे ना बाळा. घे तर खरी. आता ही तर खात नाही, आता बघू ही तर खात नाही, आता मीच बघते कसं. इतकं काही विशेष नाही आहे पण सो ठीक आहे. ही तर दुखत आहे, ही तर काही खात नाही आहे, मीच खाऊन घेते. कारण dragon fruit खायसाठी छान आहे आणि शरीरासाठी त्याच्यामध्ये विटॅमिन काय आहे तर ते सगळं काही याच्यामध्ये राहतं, चांगलं राहतं म्हणतात खायसाठी. तर मग कशाला वाया धाळायचं, आपण पण खाऊन घ्यायचं.
इतकं का पण खराब नाही आहे. आहे का अमू? हम्म, एकदम भारी आहे. अमूल्यासाठी ना, तर अमूल्यासाठी इथे ना चिकू आहेत, ॲपलसुद्धा आहेत आणि इथे ना वॉटरमेलनसुद्धा आहेत. तर सो तिला काय खायचं आहे तर ती बघते. काय खायचं आहे तुला अमू?
मला मला हे खायचं हे पण.
ॲपल खायचं आहे का? ॲपल बरं ठीक आहे, मी ॲपल कर करून देते.
अरे अरे मला हे अरे मला मी मी मी.
हो ठीक आहे. हो हळू. चिकू खायचे का ॲपल खायचं? हे मुलांचं ना असंच राहतं. एक नंबर म्हणजे माझे तर सगळे कामं बाकीच आहे आणखी, आणि यांचा गोंधळ पाहून ना खरंच एक काम होत नाही. आता हात कापेल ना तुझा. म्हणजे कामं नव्हती भरपूर, पण झालं असं की अमूल्य लवकर उठली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला ना हिशोब द्यायचा होता. म्हणजे कोणता, जे मुलं राहतात ना आमच्याकडे वॉलसाठी, वॉलवर काम करणारे, त्या गाडीवाल्या दादांचा, ते बाकीचे मुलं राहतात त्यांचा मला पूर्ण असा हिशोब द्यायचा होता. आणि तो हिशोब करता करता माझे दीड पावणे दोन तास त्यामध्ये गेले. कारण पहिल्यांदा हिशोब केला अलग, दुसऱ्यांदा ते दादा आले त्यांचा हिशोब दिला अलग करून. आणि माझे कामं एवढे खोळंबले होते ना की आत्ता मी देवपूजा केलेली आहे. आता भरपूर वाजलेले असन, अडीच वाजत आलेले आहे. आणि मला आज ना खरंच खूप टाईम झाला. आणखीन माझे कपडेसुद्धा धुवायचे. मला ना इतकं कंटाळा आला ना, जेव्हा टायमिंगच्या वर तर जेव्हा आपले कामं राहते ना त्यावेळेस खूप कंटाळा येतो. कारण असं वाटतं की टायमिंगच्या आत, आपल्या टायमिंगच्या आत जर कामं झाले ना तर आपले आपण व्यवस्थित आहे, नाही तर काही खरं नाही.
तर मी घेतलेले होते गाजरं आणि गाजराचा हलवा करायचा राहूनच गेलेला होता, कारण कामामध्ये मी सगळं ते विसरूनच गेली होती. आज बनवते गाजराचा हलवा.
तर आता ना मी इथे बनवत आहे गाजराचा हलवा. कारण झालं असं की गाजरं घेतलेले होते काल आणि माझं ना लक्षच नाही राहिलं गाजराचा हलवा करायचा आहे बा म्हणून. म्हणून मी त्याला थोडं फ्रीजमध्ये ठेवलं, जेणेकरून ते नरम आलेले होते गाजरं, थोडे कडक झाले आणि मला किसायलासुद्धा सोपं केलं. तर मग मी ठरवलं की चला आज आपण गाजराचा हलवा करूया. तर सो आज आहे माझ्या घरी गाजराचा हलवा आणि माझ्या हातचा गाजराचा हलवा ना मला खूप आवडतो. बाकीच्यांचं तर नाही माहिती मला, पण मला खूप आवडतो माझ्या हातचा गाजराचा हलवा. सो आज बनवत आहे मी गाजराचा हलवा. आणि आजचा video माझा कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि माझ्या video ला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.